तो जो गव्हाने नावाचा पोरगा आहे तो ते कुटुंबाशी त्याचं काही देणं घेणे नाही आणि तो जास्त प्रमाणामध्ये याच्या आहारी गेलेला आहे आणि तो दुसरा आ, सागडे का काहीतरी त्याच्याबरोबर आडगे का सागडे सागडे, सागडे? सागडे? सागडे।, सागडे। माझी जी माहिती ते सागडे आहे तर हे एकदम फुल ड्रिंकर ॲटम आहे आणि काहीतरी संदल बिंदल तिथं कार्यक्रम होता संदलचा त्या संदल, संदल कार्यक्रमामध्ये किरकोळ भांडण झाले आणि हा पूर्वी जो ड्रिंकर म्हणतोय हा पूर्वी जिलेटीनचा त्या ट्रॅक्टरवरती काम करणारा होता फार पूर्वीच्या कालावधी त्याच्याकडे कदाचित शिल्लक असतील ते आणले हे वैयक्तिक त्यांच्या भांडणातून झालेलं हे कृत्य परंतु त्याला मला असं वाटतं की सगळ्यांनीच ते सोडून दिलं पाहिजे त्याच्या पाठीमागे कुणी आहे का तर काही नाही मी माहिती पण घेतली पोलिसला विचारलं तर त्यांनी मला सांगितलं की ते हंड्रेड पर्सेंट ड्रिंकर ॲटम आहे आणि त्यांनी ते कृत्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याला लगेच सोशल मीडियावरती ते, ते काय म्हणतात जिलेटिनचा वापर त्यांनी केलेला आहे आणि मला वाटतं की कोणताही जिलेटिनचा व्यावसायिक जो असेल कारण जिलेटिनचा व्यवसाय हा मुळातच अतिशय बांग काच्याच्या सारखा का आहे कोणी जिलेटिनचा व्यवसाय करणारा कोणी त्याला जिलेटिनचे ब हे देईल असं मला काय वाटत नाही हे ए...